नमस्कार, मी बालाजी सोसे. मित्रांनो, आज आपण पळसखेड चक्का, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आता या क्षणाला ढगफुटी झालेली आहे आणि ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी दाखवू इच्छितो, हे पहा, हे पातळगंगा नदीवर हे जे पूल आहे ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. दोन्ही गावाचा उंब्रज आणि पळसखेड या ठिकाणचा जाण्याचा हा रस्ता आहे पाण्याखाली गेलेला आहे. नदी पात्राच्या बाहेर या ठिकाणी पाणी या ठिकाणी गेलेलं आहे. आपण त्या ठिकाणी दाखवू इच्छितो, ते पाणी पूर्णपणे या ठिकाणी नदीच्या पात्राच्या बाहेर पडलेलं आहे. आता या क्षणी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवतो, त्या पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्याचे 100% या ठिकाणी नुकसान झाली. पण या ठिकाणी शेतकऱ्याची मागणी एकच आहे. शेतकऱ्याने आपल्याला या ठिकाणी व्यथा शेतकऱ्याला मांडल्या. पर्जन्यमापक यंत्रणा या ठिकाणी त्यांची आकडेवारी दाखवत नाही आणि प्रशासन हे पर्जन्यमापक यंत्रणेच्या आकड्याच्या भरोश्यावर चालतं आणि सरकार हे पर्जन्यमापक यंत्रणा चालतं आणि पर्जन्यमापक सरकारचे हे साठलोट आहे. जोपर्यंत पर्जन्यमापक यंत्रणा पॉवरफुल आकडेवारी दाखवणार नाही 65 मिलीपेक्षा, तोपर्यंत हे परिसर या ठिकाणी अतिवृष्टीसारखा घोषित होणार नाही. मित्रांनो, हे जे पाणी येत आहे हे केवळ पावसाचं आहे, हे समुद्राचं पाणी नाही आहे. एवढी या ठिकाणी पाणी असताना सुद्धा उद्याची आकडेवारी या ठिकाणी कमी दाखवणार आहे किनगावच्या महसूल मंडळामध्ये, हे आज या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी सांगत आहे. मी सुद्धा 2 वर्षापासून या सरकारच्या विरोधात लढतो, या पर्जन्यमापक यंत्रणेच्या विरोधात लढतो. एवढा पाणी पडून सुद्धा या ठिकाणी आकडेवारी कमी दाखवणार आहे. या ठिकाणी आपल्यासोबत ज्या ठिकाणी शेतकरी या ठिकाणी त्याच्या व्यथा मांडल्या, त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये या ठिकाणी आसू आले. पण सरकारला शेतकऱ्याचे आसू दिसणार आहे का सरकारला या शेतकऱ्याचे रक्त पाहायचं आहे, हा प्रश्न या ठिकाणी आपण पुन्हा एकदा दाखवा किंवा कॅमेऱ्यामध्ये या ठिकाणी आपण दाखवतोय, पूर्णपणे पूल या ठिकाणी पाण्याखाली गेलेला आहे. पातळगंगा नदी पात्राच्या बाहेर पाणी पडलेलं आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी पहा, फार मोठा या ठिकाणी ओढा पडलेला आहे. त्या ठिकाणचं ठिकाणी 100% या ठिकाणी नुकसान झालेले आहे. शेतात, शेतकऱ्याच्या शेतामध्ये या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. तरी सुद्धा सरकारला या ठिकाणी जाग येत नाही. या ठिकाणी किनगावराजा या ठिकाणच्या किनगावराजा शिवारामध्ये किंवा किनगावराजा सर्कलमध्ये मी सर्व शेतकऱ्यांना आश्वासित करतो, पातळगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी, पातळगंगा नदीच्या परिसरातले शेतकऱ्यांनी सतर्क करा. किनगावराजा शहर या ठिकाणी, किनगावराजा शहर या ठिकाणी अटॅच आहे. आपल्या या ठिकाणी अटॅच असल्यामुळे या ठिकाणी गावाला धोका निर्माण झालेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया. आपल्यासोबत पांडुरंग सोसे या नावाचा शेतकरी आपण आहे, त्यांना विचारूया पाऊस कधी पडला, कसा पडला, या परिसरात किती पाऊस पडत आहे, हे त्या ठिकाणी आज यांची सविस्तर या ठिकाणी विचारूया.
सरकार मायबाप, आता जास्तीत जास्त 15 मिनिटामध्ये पाणी झालेलं आहे इतकं जास्तीत जास्त, कारण ढगफुटी पूर्ण ढगफुटी दृश्य झालेलं आहे पूर्ण हे. ह्या ढगफुटी झाल्यामुळं पूर्ण शेतामध्ये सुद्धा माझ्या शेतात तुम्हाला हिंडू दाखवलंच आहे मी त्याच्यामध्ये. माझ्या शेतात सुद्धा पाणी, पूर्ण पाणी दाखवलेलं आहे. आणि हे पहा, आता सध्या गावाकडे जायचं सध्या रस्ता बंद आहे. आता आम्ही कसं जायचं आहे याच्यासाठी आम्ही तुम्हाला बार बार विनंती करतो की आमच्या
शेतकरी योद्धा कृती समितीच्या माध्यमातून प्रत्येक शेतकरी शेतकऱ्याला बोलत असताना त्याचे कंठ दाटून आले, कारण या सरकारला या शेतकऱ्याचे कंठ समजत नाही. या सरकारला या शेतकऱ्याचे फक्त केवळ आणि केवळ फक्त सरकार या ठिकाणी शेतकरी दिशाभूल करते. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा बघा, हे संपूर्ण परिसर नाही, हे संपूर्ण सिंदखेडराजा परिसर संपूर्ण सिंदखेडराजा तालुका या ठिकाणी अतिवृष्टी या ठिकाणी पाऊस पडलेला आहे, ढगफुटी या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. या ठिकाणी सरकारला एकच विनंती आहे की या परिसरातील शेतकऱ्याला ताबडतोब सर्वे करा आणि शेतकऱ्याला मदत द्या, नाही तर शेतकऱ्याचं रक्त जर उसळलं या पाण्यासारखं तर सरकारला परती भूमी या ठिकाणी कमी होईल. या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी इशारा या ठिकाणी शेतकऱ्याने दिलेला आहे.